मग काय झालं? काय नाही. तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी वसमतच्या बैल शेळी बाजारामध्ये आलेला आहे मित्रांनो. तालुका वसमत आहे, जिल्हा हिंगोली आहे. वसमत तालुक्याचा हा शेळी बाजार आहे मित्रांनो. परभणी ते वसमत हाय रोडच्या बाजूला कॅलन आहे. कॅलनच्या बाजूला मित्रांनो हा बाजार भरतो. या बाजारामध्ये तुम्हाला गावरान, उस्मानाबादी, काठेवाडी पण शेळ्या येतात कधी मध्ये. जास्त करून तर गावरान आणि होंड्यातील शेळ्या या ठिकाणी या बाजारामध्ये तुम्हाला भेटून जातील. तर मित्रांनो, बाजार खूप चांगला भरलेला आहे. तर पाहूया ह्या वसमत बाजार शेळीची काय किंमत आहे, काय काय किमतीने शेळ्या आता आज विकतात ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर आज दिनांक मित्रांनो 17 फेब्रुवारी 2026, वार मित्रांनो मंगळवार आहे. तर पाहू शकता खूप चांगला मोठा बाजार भरलेला आहे. त्या ठिकाणी या बाजारामध्ये तुम्हाला बारकी पिल्ले पण भेटतात, बारकी बकरी पण भेटतात, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला सुरुवातीला शेतकऱ्या शेळ्या दाखवतो, नंतर व्यापाऱ्याचे पण दाखवतो. प्युअर गावरान शेळी आहे. पाठबकरा घ्यायच्या खाली पाठबकरा आहे, पाहू शकता तुम्ही. कोण्या गावची आहे? टाकळगावची, दगडगावची आहे मित्रांनो. किती वितान शेळी असं आधी किती विलेली आहे? हा, चार तीन वितान, आता चौथ्या वितान आहे मित्रांनो. तर दगडगावची शेळी आहे, शेतकरी शेळी आहे. तर काय म्हणली किंमत तिची? 27,000 किंमत सांगायला. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा. नंबर नाही का? सांग नंबर. 92 93 22 81 22 का 0 01. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. मित्रांनो, ही पण गावरानमध्ये ती क्वालिटी पाहू शकता तुम्ही. पाठबकराच्या खाली पाठबकरा आहे ना? पाठबकरा आहे. किती वितान शेळी आहे ही? तिसऱ्या वितान शेळी आहे का? तर काय सांगली हो किंमत तिची?
30,000.
30,000 रुपये किंमत सांगायला मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, शेळीची क्वालिटी एक नंबर आहे, पिल्ल्याची पण क्वालिटी एक नंबर आहे. कोण्या गावची म्हणले? दगडगावची ही पण आहे. तुमचा फोन नंबर सांगायचा.
9975 41 39 26.
हा शेतकऱ्या शेळी आहे मित्रांनो. प्रत्येक बाजारामध्ये मी शेतकऱ्या शेळ्या तुम्हाला सुरुवातीला दाखवत असतो. तर पाहू शकता खूप चांगली क्वालिटी शेळी आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. तर समोर मित्रांनो पाहू शकता खूप मोठ्या मापाची गावरान शेळी आहे. काय सांगली भाई किंमत तिची? 25,000 का? किती वितान शेळी आहे?
काय म्हणले?
किती विलेली आहे?
तिसऱ्या नाही, तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वितान आहे. कोण्या गावची आहे?
मळापूरची.
बाळापूरची आहे मित्रांनो, माळापूरची आहे.
मळापूर, मळापूर.
तर किती म्हणली किंमत?
तिची किंमत 25,000.
आता किती म्हैस लागणार आहे?
आता हिला 20 दिवस राहिले.
20 दिवस बाकी राहिलेले आहेत. तर कमी जास्त किंमत होईल.
किंमत मध्ये होय ना, बाजार पाशी कमी जास्त.
तुमचा फोन नंबर सांगा.
90 21 78 37 78.
हा, तिसऱ्या वितान आहे ना?
तिसऱ्या वित्यानं तीन चार पिल्ल्याची माही.
तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. तीन चार पिली देते असते मित्रांनो प्रत्येक खेपीला. तर क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो. हाईट पाहू शकता, उंची पाहू शकता त्याची. खूप चांगल्या क्वालिटीची आहेत.
मित्रांनो, नंबर दिलाय त्यांचा, कॉल करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करायच्या आधी तुम्हाला मी सांगलेलं आहे, ह्या बाजारामध्ये तुम्हाला गावरान आणि होंडा शेळ्या जास्त पाहायला भेटणार आहेत. दोन्ही पण गाभण आहेत का? काय सांगली दोन्हीची किंमत? दोन्हीची 45,000 सांगायची आहे मित्रांनो. सांगायची किंमत असते बाजारामध्ये, प्रत्येकदा आम्ही सांगत असतो तुम्हाला. तर किती वितांश शेळ्या असणार या?
ही दुसऱ्या नाही, ही तिसऱ्या नाही.
ही मोठी मित्रांनो तिसऱ्या नाही, ही दुसऱ्या नाही. हा, हे कडदातावर आहे मोठी आणि चार दातावर आहे.
एक कडदाता होय.
तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हा, होईल होईल.
तुमचा फोन नंबर सांगा.
9673069560.
9673 06 95 60.
06 95 60.
तर मित्रांनो, ह्या वसमतच्या शेळी बाजारामध्ये तुम्हाला या बारक्या पाटी बी अशा क्वालिटीच्या भेटून जातील. तर काय सांगली व्हायची किंमत हो हिची? 14,000. गाभण आहेत का दोन्ही पण? दोन्ही पण दुधाची शेळी आहेत मित्रांनो. हिची काय म्हणले? दोन्हीची मित्रांनो 14-14 हजार रुपये आहेत. किती वितान पाट राहते? पहिल्या रूप पाटर आहेत मित्रांनो, दुधाचे आहेत. खूप चांगल्या क्वालिटीचे प्युअर गावरानमध्ये पाटर आहेत. तर कोणाला ह्या क्वालिटीमध्ये पाटर पाहिजे असेल तर या ठिकाणी या बाजारामध्ये तुम्हाला भेटून जातील. त्यांच्यापाशी नंबर नाही ना, तर नंबर तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केला असता. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, दोन्ही पण दुधाचे आहेत. काय सांगली बापूची किंमत? 16,000 रुपये किंमत सांगाल तर गाभण आहे ना? गाभण आहे. आणि या पाटराची काय सांगली? 15.5. ही पण गाभण आहे. हिची काय सांगली? सडी आहे ना? सडी आहे मित्रांनो. 12,000 रुपये किंमत सांगायला तर किती वितान असं असताना या दुसऱ्या दुसऱ्या वितान आहेत. तर बापू, फोन नंबर सांगा. फोन नंबर नाही मित्रांनो, बापू प्रत्येक बाजारामध्ये असतात. आता फोन नंबर नाही यांच्यापाशी. तुम्हाला या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल तर या ठिकाणी या बाजारामध्ये तुम्ही येऊ शकता. हा बाजार मित्रांनो सकाळी 7ला भरतो तर 12-1 वाजेपर्यंत बाजार असतो. तर मित्रांनो, पाहू शकता यांच्यापाशी आज खूप चांगल्या क्वालिटीच्या गावरान शेळ्या आहेत मित्रांनो. एक होंड्या जातीची शेळी आहे आणि तीन गावरान आहेत. तर याची काय सांगली हो किंमत? 28,000 किंमत सांगायची. चारी पण गाभण आहेत.
एकच रेट आहे.
28-28 हजार रुपये. किती वितान शेळ्या असणार त्या?
तिसऱ्या येतं नाही.
हा,
25,000 रुपयाने द्यायच्या बघा, 28 सांगायचे.
28 सांगायचे आहेत, 25,000 रुपये देणार आहेत. तिसऱ्या विताने शेळ्या आहेत मित्रांनो, प्युअर गावरामध्ये आणि एक होंड्या जातीमध्ये शेळी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर आता किती दिवस बाकी आहेत या शेळीचे?
8 दिवस घेतात.
8-8 दिवस घेतात मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे त्यांच्यापाशी, मोठ्या मोठ्या शेळ्या असतात. कोणाला पाहिजे असेल तुमचा फोन नंबर सांगायचा.
9011 753220.
हा, कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलाय त्यांचा, कॉल करू शकता. किमतीमध्ये थोडी कमी जास्त होईल. तर मित्रांनो, पाहू शकता या वसमत बाजारामध्ये तुम्हाला गावरान शेळ्या जास्त पाहायला भेटणार आहेत. आपल्या मित्रांनो हिंगोली साईडला जास्त करून ह्या गावरान शेळ्या चालतात मित्रांनो, होंड्या जातीच्या आणि गावरान शेळ्या. तर मित्रांनो, कोणाला खरेदी करायचं असेल तर वसमत बाजारामध्ये येऊ शकता. खूप चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या असतात मित्रांनो. <coughs> बापूची काय सांगली हो? पिल्लू आहे का खाली? एक बकरा आहे मित्रांनो, हे बकरा आहे. आणि हिची काय सांगली? गाभण आहे ही?
या दोन्हीची मित्रांनो 35,000. किती वितान शेळ्या असतात ह्या दोन्ही? दोन दोन वितान शेळ्या आहेत. आता किती दिवस बाकी आहेत या शेळ्याचे? 35,000 दोन्हीचे आहे ना? 35,000 किंमत सांगा मित्रांनो, 10-12 दिवस बाकी आहेत. ही पण तुमची आहे का? नाही. तर मित्रांनो पाहू शकता यांच्यापाशी खूप चांगल्या क्वालिटीच्या गावरान शेळ्या असतात मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर त्यांच्यापाशी नंबर नाही, तर नंबर सांगण्याचा प्रयत्न केला असता मित्रांनो. टॉप क्वालिटीच्या शेळ्या असतात मित्रांनो गावरानमध्ये. मित्रांनो त्यांचा नंबर त्यांचा सांगा आले नाही मित्रांनो, नंबर सांगला असता मी. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता, तुम्हाला तर माहित आहे यांच्यापाशी टॉप क्वालिटीच्या मोठ्या मोठ्या शेळ्या असतात मित्रांनो. फक्त बाजारामध्ये यांच्यापाशी मोठ्या मोठ्या शेळ्या असतात. तर आज पाहू शकता 3 शेळ्या आहेत त्यांच्यापाशी, 2 होंड्या जातीच्या आहेत, एक गावरामध्ये आहेत. तर मागणी पण चालू आहे मित्रांनो यांच्या दामीवर. कोणती मागायली हो?
500 देऊ का?
कोणती मागायली?
ही बघा.
ही का मित्रांनो, ही होंडी शेळी मागायली मित्रांनो.
हा.
17,500 रुपये किंमत सांगली मित्रांनो.
आम्हाला पिलियासाठी न्यायची, दुसरं काही नाही. पिलियासाठीच न्यायची, दुसऱ्या शेळीने 2-3 दिले ना पिल्या झापण आहे.
सडी आहे मित्रांनो, दुधाची शेळी आहे. टॉप मध्ये मित्रांनो होंड्या ते दुसऱ्या विताना असं शेळी आहे, दुसऱ्या ते तिसऱ्या विताना.
काय होतं मग? अकरी.
मग काय चालू आणले नाही
10 नाही आणल्या, वरून आणलेल्या घरी.
तुम्ही? काय सांगली होती? 17,000, 17,500.
17.5.
तुम्ही केवढ्या मागली?
आम्ही 10ला मागितलं.
10,000 मागायला मित्रांनो. तर शेळी पण खूप चांगल्या क्वालिटी शेळी आहे, मोठ्या मोठ्या शेळी आहे मित्रांनो. दुधाची शेळी आहे, पिले नाही तिच्या खाली. 17,500 रुपये किंमत सांगायला. हिची काय म्हणली हो?
तिचे 19,000.
हिची 19,000 मित्रांनो. गाभण शेळी आहे, गावरामध्ये येते. आणि होंडीची काय सांगली?
कोणती? हिचे 16.5.
16,500 किंमत सांगायला. तर ही पण मित्रांनो गाभण आहे. तर एकदा तुमचा फोन नंबर सांगा.
99 23 48 38 81.
हां मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. दुधा शेळी असतात यांच्यापाशी, गाभण शेळी असतात, पिलेवाले पण शेळी असतात. आज पाहू शकता टॉप क्वालिटी शेळी आणलेली आहे ते बाजारामध्ये वसमतच्या. नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता हनुमान भाऊन मित्रांनो आपल्या वसमत बाजारामध्ये सड्या शेळ्या आणलेल्या आहेत, दुधा शेळ्या आणलेल्या आहेत. क्वालिटी तुमच्या समोर पाहू शकता. पाहूया काय किंमत सांगतात. ताई ताई, कास दाखव की, कास दाखवा की. आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. दुधाशेळ्या प्युअर गावरांमध्ये दुधाशेळ्या आहेत. कोणाला दुधाशेळ्या पाहिजे असेल तुम्ही भाऊला भेटू द्या. हिची दाखव येता भाऊ. एका टायमात दूध आहे ना फक्त?
एका टायमाला.
एका टायमात दूध आहे मित्रांनो. गावरान आहेत. किती वितांशी आहेत या?
दुसऱ्या तिसऱ्या आहेत. तर दोन्हीची काय किंमत सांगली?
35.
दोन्हीची 35 सांगायची, थोडी कमी जास्त होईल.
32 हजार.
32ला देणार आहेत मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगायचा.
76 20 40 46 44.
तर हे मित्रांनो दुधाची शेळ्या कोणाला पाहिजे असेल तर दादाचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. तर मित्रांनो पिलीवाली शेळी आहे, पाठबकरी आहे. हेच ना पिले, हे पिल्लेची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो दोन्ही पण. आणि शेळी आहे, तर शेळीची क्वालिटी तुमच्या समोर आहे, प्युअर गावरामध्ये आहे. दाईची काय म्हणल्या किंमत?
32.
हिची 32,000 आहे, थोडी कमी जास्त होईल.
होईल.
तुझा फोन नंबर सांग.
76 20 40 46 44.
कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. आडलची क्वालिटी पाहू शकता, कासारा पाठबकरा आहे. पिल्ल्याची पण क्वालिटी तुमच्या समोर आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिला आहे, कॉल करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता यांच्यापाशी मामूपाशी खूप चांगल्या क्वालिटीच्या मित्रांनो सड्या आहे, गावान आणि पिल्लेवाले पण शेळ्या असतात, गावरामध्ये असतात. तर हे पाटाची का चांगली मामू?
12,000.
12,000. गाभान आहे, गाभान आहे ना, दटलेली आहे.
का पण गटले की आता
हिची काय म्हणली?
त्याचे 15.
ही पण गाभान आहे. आणि हिची काय सांगली?
त्याचे 15.
सडी आहे का?
हा, पिले इकले.
पिले इकली मित्रांनो, सडी आहे, प्युअर गावरामध्ये पाहिजे मित्रांनो. किती वितान असणार मामू या?
हे दुसऱ्या नाही, हे पहिलं आहे.
ही पहिला रू आणि ही तिसऱ्यांना, दुसऱ्यांना, पहिल्यांदा, ही पहिल्यांदा आहे, ही तिसऱ्यांना आहे आणि दुसऱ्यांना आहे मित्रांनो.
तिसऱ्या.
तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर देण्याचा प्रयत्न करतो 100%. तर शेतकरी मित्रांनो खूप कमेंट करत आहेत मित्रांनो, मेंढीची पिल्ले आणि शेळ्याची पिल्ले पाहिजे म्हणून. तर आज बाजारामध्ये मेंढीची पिल्ले घेऊन आलेले आहेत मित्रांनो. तर कोण्या गावची आहे? तर कोण्या म्हणजे जात कोणती आहे? जात कोणती आहे? मेंढीची जात कोणती आहे पिल्ल्याची? गावरानमध्ये येतात मित्रांनो, आंध्रामध्ये येतात. काय सांगले का पिल्ल्याची किंमत?
या पिल्याची किंमत 3,500.
3,500 ना कमी जास्त होईल. तर मित्रांनो 3,500 रुपये एका पिल्ल्याची किंमत सांगायला. तर यांच्यापाशी पिल्ले अजून पण आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर फोन नंबर सांगायचा. सांग.
78 21 05 83 04.
78 21 05. तर मित्रांनो पाहू शकता मेंढीची पिल्ले, यांच्यापाशी खूप चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो मेंढीची पिल्ले आहेत. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता.
शेळ्या बघा जरा, डाव्या शेळ्या नाही ते.
काय सांगली भाईची किंमत अलीकडेची?
त्याचे 28,000 म्हणले बा उस्मानाबादी.
उस्मानाबादीमध्ये ती मित्रांनो 28,000 किंमत सांगायची आहे. किती वितान शेळी असणार आता ही?
हे दुसऱ्या नाही बा.
दुसऱ्या वितान. ती पलीकडची काय सांगली किंमत?
पलीकडचे 28 म्हणले, दोन्हीचे 50 सांगायचे.
दोन्हीचे 50,000. किती किती दुसऱ्या दुसऱ्या वितान आहेत?
दुसऱ्या दुसऱ्या नाही.
तर तुझा फोन नंबर सांग दादा.
89 83 81 39 63.
हां, आता किती दिवस बाकी आहेत?
ते 8-8 दिवस घेऊन पाहते.
8-8 दिवस घेऊन मित्रांनो. ही एक आहे आणि ती समोरची ही एक आहे मित्रांनो, पाहू शकता.
ते पलीकडचे
टॉप क्वालिटीमध्ये आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. दोन्ही पण गाभण आहेत, परभणीचे आहेत मित्रांनो, मौलाना व्यापारी.
परभणीच्या मौलानाचे व्यापारी.
तर मित्रांनो, तुम्हाला मी आजचा वसमत शेळी बाजार संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. चॅनल कोणी नवीन नवीन असेल, चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. पहिल्यासारखं सध्या बाजार भरत नाही, थोडा डिम झालेला आहे बाजार. पहिला मित्रांनो आपला अर्ध्या घंट्याच्या जवळपास व्हिडिओ होत होता, आता मित्रांनो 10 मिनिटाच्या जवळपास व्हिडिओ होत आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये म्हणताय मित्रांनो, जास्त मोठा व्हिडिओ करत नाही तुम्ही. तर संपूर्ण तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. जास्त मोठा बाजार भरलेला नाही, तर पाहू शकता तुम्ही कमी शेळ्या आलेल्या आहेत बाजारामध्ये, तरी पण तुम्हाला संपूर्ण शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. चॅनल कोणी नवीन असेल, चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. जवळच्या हिंगोली जिल्ह्याच्या वसमत तालुक्याच्या शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजेत, त्यामुळे जास्त करून शेअर करा. व्हिडिओ इथं थांबवतो आता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोण्या गावातून कोण्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहता ते कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. व्हिडिओ थांबवतो, भेटूया उद्या. बुधवारचा बाजार आपला नाही, उद्याचा आपला गुरुवारचा बाजार आहे. परभणी जिल्ह्याचा परभणी खंडोबा शेळी बाजार आहे. तर परभणी खंडोबा शेळी बाजारामध्ये आपण भेटूया. व्हिडिओ इथं थांबवतो.